रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता शंभर टक्के शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरी आम्ही देतो.
अर्धा रब्बी हंगाम संपला तरीही अनेक शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. वाशिम जिल्ह्यात दोन लाख शहात्तर हजार शेतकरी पात्र. यापैकी एक लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मदत मिळाली. उर्वरित एक लाख एकवीस हजार शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत. चोपन्न कोटींचे चुकारे आले, सहा हजार शेतकऱ्यांना दिलासा. रब्बीतील एकशे चोवीस कोटी रुपयांचे थकले होते चुकारे. चार महिन्यांनंतर आला निधी, पण तो सुद्धा अर्धाच. साठ लाख कुटुंबांचे भूखंड विनाशुल्क नियमित, तीन कोटी नागरिकांचा फायदा, सरकारचा क्रांतिकारक निर्णय. कुठे पेरणीची तर कुठे पिकास पाणी देण्याची घाई. हरभरा पेरणीस शेतकऱ्यांची अधिक पसंती. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे तेवढ्यात शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. खर्चही निघाला नाही. तुळजापूरच्या केंद्रावर हमीभावाने सोयाबीन खरेदीची तयारी पूर्ण. सोयाबीनसाठी शासनाने पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल इतका हमीभाव जाहीर केला आहे. मोसंबीला बाजारात कवडीमोल भाव. बारसवाडा येथील शेतकऱ्याने बागेवर फिरवला जेसीबी. पाच ते दहा रुपये प्रति किलो. थंडीमुळे बाजरीच्या भाकरीची चव वाढली. तसेच बाजरीला मिळतोय चांगला हमीभाव. बचत गटाकडून पासष्ट लाखांची फसवणूक प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये कापूस, मका खरेदी केंद्र सुरू करा, संघर्ष शेतकरी संघटना यांची मागणी. ग्रामीण भागात घरकुल योजना रखडली. जाफराबाद तालुक्यात दुसऱ्या हप्त्याचे पैसे मिळेना. वरिष्ठांनी लक्ष देण्याची लाभार्थ्यांची मागणी. खरीप गेले, रब्बीचाही मेळ जुळेना. विजेचा लपंडाव सुरूच. शेतकऱ्याकडे पाणी असूनही देता येईना. वन्य प्राण्यांनी पीक तुडवले तर घाबरू नका, विम्यातून होणार कव्हर. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत कव्हर केले जाणार आहे. हे नुकसान दोन हजार सव्वीसच्या खरीप हंगामापासून मिळेल. हैदराबादच्या बाजारात साडेगावच्या गोबीला पसंती. दोन महिन्यात घेतले गोबीचे पाच लाखांचे उत्पन्न. तसेच हळदीला मिळाला कमी भाव. पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा धुमाकूळ सुरूच. बिबट्याचा शेतमजुरावर हल्ला, तसेच बिबट्याच्या हल्ल्यात कुऱ्हाडाचा मृत्यू. एकाच ठिकाणी दिसले तीन बिबटे. देशात यंदा तीनशे पन्नास लाख मेट्रिक टन इतके साखरेचे उत्पन्न अपेक्षित, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचा अंदाज. इंदापूर तहसीलसमोर रुईच्या शेतकऱ्यांचे उपोषण. पारनेरमध्ये दोनशेहून अधिक बिबट्यांचा वावर. वर्षभरात दोनशे चोवीस पाळीव प्राण्यांवर हल्ला, तसेच त्रेपन्न लाखांची मदत. नैसर्गिक शेतीमुळे पुढची पिढी सुदृढ होईल. पुण्यात नैसर्गिक शेती परिषद झाले संपन्न.
राज्यातील एकशे पस्तीस कारखान्यांचे अर्थकारण बिघडले. थकीत कर भरणाऱ्यांना पन्नास टक्के सवलत, नियमित कर भरणाऱ्यांवर अन्याय. सरकारी योजनेची माहिती मिळणार एका क्लिकवर. महाविस्तार एआय ॲप शेतकऱ्यांसाठी ठरणार वरदान. कापूस वेचणीला मजूर मिळत नसल्याने शेतकरी हतबल. कपाशी वेचणीचा दर महागला, प्रति किलो द्यावे लागतात दहा ते बारा रुपये. तसेच कापसाचे दर घसरले, शेतकऱ्यांचे गणित जुळेना. गावरान बोरांचा आंबट गोडपणा झाला दुर्मिळ, नवीन वाणांना शेतकऱ्यांची पसंती. नांदेड जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्पासाठी महावितरणकडे साडेतीन हजार एकर जमिनीची मागणी. कापूस खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा घटल्याने शेतकऱ्यांची कापूस कोंडी. नांदेड जिल्ह्यात दोन लाख बत्तीस हजार आठशे त्र्याऐंशी जणांची ई केवायसी प्रलंबित. बियाणे खरेदीसाठी अनुदान मिळण्यास प्रारंभ. पाच लाख सत्तेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना चारशे त्र्याहत्तर कोटी अनुदान. तूर पिकावर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव, उत्पन्नात होऊ शकते घट, तसेच तूर उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त. अंबड तालुक्यात रब्बीची पस्तीस टक्के क्षेत्रावर पेरणी, मक्यासह गहू पेरणीला शेतकऱ्यांची पसंती. नाफेडच्या केंद्रावर सोयाबीनची अजून नोंदणीच सुरू. बाजारात कमी भाव असूनही दररोज हजारो क्विंटलची खरेदी. पिवळ्या सोन्याला भाव, मात्र पांढऱ्याला नुकसानीचा घाव. तीस रुपयांच्या केळीची शेतकऱ्याकडून तीन रुपयांना खरेदी, शेतकऱ्याने केळीच्या बॅगेवर फिरवला ट्रॅक्टर. कानगाव येथे खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची हरभरा बियाण्यासाठी भटकंती. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत पावटा, गवार, बीट बाजारभावात वाढ. पावटा एकशे तीस रुपये, वाटाणा एकशे बत्तीस रुपये आणि गवार एकशे चाळीस रुपये प्रति किलो भावांनी विकले. आता गुंठाभर जमीन घेतली तरी सातबाऱ्यावर नाव लागणार. धानोराच्या एकोणावीस गावात पाच कोटींचा उपजीविका प्रकल्प. लाल्यामुळे कपाशीचे पीक सुकण्याच्या मार्गावर, पीक कर्ज परतफेडीची शेतकऱ्यांना होतेय चिंता. अज्ञात आजाराचा कहर सुरूच, दिवसात एकोणीस मेंढ्यांचा मृत्यू. कपाशीचा हंगाम यंदा नोव्हेंबर महिन्यातच संपण्याच्या मार्गावर. दरवर्षी डिसेंबर-जानेवारीपर्यंत चालतो हंगाम. पेठ तालुक्यात आधुनिक मशिनरीच्या वापरातून भात कापणी आणि काढणीला वेग. शेतजमिनीत बुरशीचा वाढता प्रादुर्भाव, मशागत खर्च होतोय मोठ्या प्रमाणात. देवळ्यात रब्बी हंगाम मशागतीला झाली सुरुवात, मका काढणी अंतिम टप्प्यात. कांदा बियाणे, खते, औषधींचा खर्च दुप्पट. थंडीचा तेवीस वर्षांचा विक्रमी रेकॉर्ड. जळगावात नोव्हेंबरमध्ये पारा थेट सात अंशांवर. बांधावरूनच कामे होणार, कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप. कवडीमोल भावाने केळीची विक्री, उत्पादकांचे अर्थकारण कोलमडले. शासनाकडून केळी पिकाला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी.